नमस्कार मी डॉक्टर भरत राठोड आता आपण आहोत तुळजापूरमध्ये हा माझा दुसरा पेशंट आहे आजचा तर इथे आपण काका एक काका आहेत काकांचं नाव आहे भतू नबी मुलानी ओके हे मला वाटत तुम्ही कुठे कुठे ओके तर तुळजापूर पासून जवळचे पेशंट आहेत त्यांना सुद्धा गेले आठ वर्ष दोन्ही पायामधली ताकद म्हणजे लोअर लिंब पूर्ण वीक आहे आणि ॲक्च्युली यांचा आठ वर्षापूर्वी स्पाइन सर्जरी झालेली आहे सर्वायकल आणि लंबर म्हणजे पाठ आणि मान दोन्ही ठिकाणी त्यांची मोठी सर्जरी झालेली आहे लॅबन कमी झालेली आहे आणि त्यामुळे त्यांच्या त्यांना लगवीचं सेन्सेशन नसतं त्यांना तिथं ते युरिन बॅग लावलेली आहे दोन्ही फूट ड्रॉप आहे पूर्ण पायाची बोटं जी आहे ती पूर्ण अशी वाकडी झालेली आहे त्यांना सरळ बोटं करून चालता येत नव्हतं किंवा बेडवर खाली उतरून कुठलंही त्यांचं स्वतःच काम सुद्धा करता येत नव्हतं अशी अवस्था त्यांची होती असं त्यांच्या फॅमिली आणि ते स्वतः म्हणताय काय काय त्रास होत आहे ना पूर्वीचा तिला पाहायचं उचलत नव्हती दुखत नव्हतं उभारायला सुद्धा येत हे किती वर्ष झाले आता हे झाले त्यावेळेला त्यांचं काही ऑपरेशन वगैरे झालं होतं ऑपरेशन मग ते अच्छा hmm. मग ऑपरेशन केल्यानंतर काय का केलं डॉक्टर काय म्हणला तुम्ही अंगावर सक्सेस झालं तुमचं नशीब न झालं तुमचं म्हणजे ऑपरेशन सक्सेस झालं तर तुमच्या नशी नाहीतर नाही झालं तरी हा, ओके मग काय झालं काय ऑपरेशन केल्यावर मग ती काय लग्वीची पिशवी नाही चालता म्हणजे ऑपरेशन सक्सेस झालं नाही अवस्था त्यांची होती मग ह्यांना आपल्या टीम मध्ये सर आहेत फिरोज सर आहेत जावेद सर आहेत संतोष सरांच्या टीम मधून सरे हे सगळे उपाडे सरांच्या टीम मधून लोक आहेत उस्मानाबाद जिल्ह्यातून तर मग पुढे काय फायदा झाला था तुम्हाला आता आपलं औषधी तुम्ही चालू करून किती दिवस झाले एक महिना एक महिना झाला आणि दुसरा महिना चालू आहे ओके मित्रांनो समर्थ सक्सेस लाईफ या कंपनीच्या माध्यमातून आम्ही ठरलेलो आहोत माझा नऊ इथं तुम्हाला हे प्रिस्क्रिप्शन दिसतंय ह्या याच्यामध्ये आपण त्यांना सेवन वंडर आर्थो विटामॅक्स हे चालू केलेलं आहे एक महिना पूर्ण झाला दुसरा महिना चालू आहे मग ह्या औषधीच्या माध्यमातून किंवा ह्या प्रॉडक्टच्या माध्यमातून त्यांना आलेला जो रिझल्ट आहे तो, तो काय आहे आता का आता परिस्थिती काय तुमची आता जरा मी हे काय म्हणाले औषध खाल्लं तसं जरा फरक पडलाय पर कसा फरक पडला आता चालता वगैरे आणि हे पाय असले मोठी मोठी होती पाय सुजून मोठी ही मान ही समज सुज पूर्ण अंगावर सुज होती आता कमी झाली कमी झाले सूज एकदम कमी झाली पायाची बोट कशी झाली आता पूर्वीच्या तुलनेमध्ये सरळ व्हायरती आता काकडी होती सरळ तर हा जो रिझल्ट आहे एकदा चालून दाखवाल का जर आपण चिन संडास म्हणून आता सगळं होत आहे म्हणजे आता काठीच्या आधाराने ते चालायला लागलेले आहेत स्वतःच्या स्वतः चालतायत आणि ही खूप आनंदाची बाब आहे की असे रिझल्ट हे भारतभरामध्ये सगळ्यांना आले पाहिजे या काका परत या थोडं जवळ येऊन ना जवळ पायाचं वगैरे कळत तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि हा भारतभर तुम्ही पसरवला पाहिजे कारण असे आठ आठ दहा दहा वर्ष वेळेवर झुकलेले पेशंट उठले पाहिजे चालले पाहिजे आणि सगळ्या समाजाला कळलं पाहिजे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा थँक्यू जय सरम